12, 12.5, 13, 13.5, 14,
माले.
15.
14.5, 15, 15.5, 16, 16.5, 6.75,
माले देव.
माले.
1700 रुपये, 1700 रुपये, 17.5, 7.75, 18, 18.25,
माले.
माले.
18.5, 8.75, 1900 रुपये, 2000 रुपये,
माले.
माले.
2000, 2100 रुपये, 2100 रुपये RS. 14, 15, 15.5,
माले.
क्वालिटी.
16, 16.25, 16.5, 6.75, 1700 रुपये, 17.25, 17.5, 1800 रुपये, 1800 रुपये डबल.
कडक माले कडक.
6.75, 17, 17.5, 18.75, 1800 रुपये, 18.25 रुपये, 1850 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये डबल टिकर.
माले.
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 रुपये, 6.75, 1700 रुपये,
भाऊचा माले देवदाचा.
1750 रुपये, 1750 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 13.5, 14, 14.5,
माले.
माले.
1500 रुपये, 1500 रुपये BA, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये डबल टिकर. 1600 रुपये, 1600 रुपये एलकर.
माले देव.
एक 22 RS. 600, 6.25, 6.5, 700, 7.25, 7.5, 7.75, 800, 8.5, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये डबल. 12, 12.5, 2.75, 13, 14, 14.5, 15, 15.5, 1600 रुपये, 1600 रुपये एल, 16, 1700 रुपये, 1700 रुपये एल. 600, 725 रुपये, 50 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.5, 11.75, 12, 12.25, 12.5, 13, 1300 रुपये ठेके.
माले.
13.5, चांगलं आहे सगळं भारी. 1350, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये,
क्वालिटी. माले.
माले.
1625 रुपये, 1650 रुपये, 1650 रुपये बरोबर माटा.
माले.
1500 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये. 18, 19, 2000, 21, 21.25, 21.5, 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये RS.
चला. माले देव.
1000, 1000, 1100 रुपये.
माले बोलते.
वेगळं नाही, वेगळं. 11.25, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 14, 1500 रुपये BA. 13, 14, 15, 16, 16.5, 17,
कडक माल.
17,
17.5, 18.75, 18, 18.25, 18.5,
माले.
18.5,
19, 2000,
या आवाज गाना.
25.
2025, 50, 21, 2100 रुपये, 2100 रुपये.
माले.
माले राहू पा.
14, 14.25, 14.5, 4.75, 15, 15.5, 5.75, 1600 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये, 1775 रुपये,
माले देव.
माले.
1700 रुपये, 1725 रुपये, 1750 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये. 12, 12.5, 2.75, 13, 13.25, 13.5, 3.75, 14, 14.25,
माले. 14. क्वालिटी. माले. मान 15.
13, 13.25, 13.5, 3.75, 14, 14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 1500 रुपये, 15.25, 1550 रुपये एम मार्का.
14.5.
2000 रुपये, 25, 50,
कुठं काटा निघला तर का?
माले देव.
21, 2200 रुपये, 2200 रुपये RS कर.
माले.
12, 13, 13.5, 14, 14.5, 1500 रुपये BA. 600 रुपये डबल आर कर. 12, 12.5, 2.75,
माले. 13.
माले देव.
1300 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 14.5 BA. 19, 13, 14, 15, 15.5, 16, 16.25, 16.5, 17,
माले.
17.
18, 19, 2000 रुपये, 2000 रुपये डबल टिकर.
2000.
1 14, 1500 रुपये, 15.5, 5.75 जाईन ना.
1400 रुपये यम 12.25, 12.5, 12.75, 13 जेके 12.50, 13.50, 14, 14, 1450 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये बी 15.5, 15.75, 16, 16.25, 16.5, 17.75, 1700 रुपये, 17.25, 17.5, 17.75, 1800 रुपये, 1800 रुपये मिडियम 1800 नको, 1800 रुपये डबल 14, 14.5, 15.5, 1500 रुपये, 15.25, 15.5, 16.75, 16, 16.25, 16.5, 17.75, 1700 रुपये, 1700 रुपये, 17.25, 1750 रुपये बीटीसी 15.5, 16.75, 16, 16.25, 16.5, 17.5, 1700 रुपये, 17.25, 17.5, 18.75, 1800 रुपये, 1825 रुपये, 18.5, एकोणीस मीडियम 1900 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये डबल टी मध्ये टाक नाव.
चला माले द्या माले माले भारी माले माले द्या माले माले कोणची घोडा कोणची वे माल धनी त्याचे
16, 16.5, 17.75,
माले
15.5, 1600 रुपये, 16 बीटीसी 16, 16.5, 16.5 एल 11 19, 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये डबल टी 13, 14, 15, 15.5, 1650 रुपये, 15, 16, 16.5, 17.75, 17, 17.25, 17.5, 18.75, 1800 रुपये, 1800 रुपये, 1850 रुपये, 1850 रुपये डबल टी 1300 रुपये, 13.5, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये काय करतो 15.5,
कडक माले कडक माले माले देव माले माले देव 5 2 आहे भाऊचा माल आलाय.
1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये केअर कर 12, 1200 रुपये जेके 13, 13.5, 14.75, 14, 14.5, 15, 15.5, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये बी कर 1200 रुपये, 12.5, 12.75, 13, 13.25, 13.5, 1400 रुपये बी ए 1300 रुपये, 1300 रुपये बी ए 1200, 12.5, 13, 13.5, 14, 14.25, 14.5, 1500 रुपये, 1525 रुपये, 15.5, 16.75, 1600 रुपये, 1600 रुपये एल 1011 रुपये, 1200, 1300 रुपये, 1300 रुपये SBT 1011, 12, 13, 13.5, 14, 14.5, 14.5 बी एकर 200, 300, 400, 500, 600 रुपये, 600 रुपये सीके 1000 रुपये, 2025, 50, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, 21.5, 21.5 RS कर.
माले 13 साडे 14 माले 1000 माले देव भाऊ शेठ माल पा माले.